मद्यपी वाहन चालकांचा परवाना होणार रद्द. पुणे पोलिसांनी यासाठी प्रादेशिक परिवहन कार्यालयाची मदत घेण्याचे ठरवले असून ही प्रक्रिया देखील करण्यात येणार असल्याचे वाहतूक शाखेचे उपायुक्त रोहिदास पवार यांनी सांगितले. त्यानुसार आता चौका चौकात वाहतूक नियमनासाठी उभ्या असलेल्या वाहतूक पोलिसांना दारू पिऊन वाहन चालवल्याचा प्रकार आढळल्यास थेट परवाना निलंबित करण्याची कारवाई केली जाणार आहे. दरम्यान कल्याणीनगर अपघातानंतर वाहतूक पोलिसांनी शहरातील विविध 20 ठिकाणी नाकाबंदी करून हजारो वाहन चालकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. तसेच दारू पिऊन वाहन चालवणाऱ्या चालकांवर खटले भरण्यात आले आहेत. वाहतूक पोलिसांनी 7 आणि 8 जुलै या कालावधीत मोटार वाहन कायद्याअंतर्गत सर्व नियमांचे उल्लंघन करणाऱ्या 7549 वाहन चालकांवर कारवाई करून 49,79,950 रुपयांची दंडात्मक रक्कम वसूल केली आहे. तर यावर्षी 1 जानेवारी ते 30 जून दरम्यान 1684 जणांवर कारवाई करण्यात आली आहे. पोलिसांकडून सातत्याने कारवाई केली जात असली तरी शहर परिसरात दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांचे प्रमाण कमी झालेले नाही. त्यामुळे आता दारू पिऊन वाहन चालविणाऱ्यांवर वाहतूक पोलिसांनी कारवाईचा बडगा उभारण्यास सुरुवात केली आहे.